नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे तेवीस September दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. दुपारचे वाजले जवळपास आता साडेतीन होत आले आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे वीस किलोसाठीचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो दोन लाईनीची आवक आता सध्याला झालेली आहे. बाजारभावाची काय परिस्थिती तुम्हाला येत्या पुढील पाच ते दहा मिनिटांमध्ये बघायला मिळणार आहे. आजचे बाजारभाव काय चालू आहे मित्रांनो, लोकल गुवाहाटी आणि एक्सपोर्टचे. गुवाहाटीचे मित्रांनो थोडेसे गुवाहाटी आणि एक्सपोर्टचे बाजारभावाची परिस्थिती थोडा बदल आहे. काय बाजारभाव आहे ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. व्हिडिओ स्किप न करता बघा मित्रांनो. लोकल गुवाहाटीचे सगळे आपण व्यवहार घेतलेले, प्रत्येक गाडीपाशी वेगवेगळा व्यवहार चालतो मित्रांनो, त्यामुळे बाजारभावाची परिस्थिती तुम्हाला बघायला मिळणार आहे काय चालली आहे आजचे. तुमच्याकडे टोमॅटोचे बाजारभाव काय निघाले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
एक्सपोर्ट तीन सौ इक्यावन रुपये बढ़िया क्वालिटी।
तीन सौ रुपये इक्यावन रुपये बढ़िया एक्सपोर्ट।
बढ़िया. खाली होने वाला क्या चालू है आज का?
हाँ, शाम को खाली होने वाला तीन सौ बीस रुपये, बीस रुपये।
तीन सौ बीस रुपए.
हाँ,
अबे बांग्ला कब बंद होने वाला है?
बंगला परसों
बंगला पच्चीस तारीख को
पच्चीस तारीख को. कल को चालू रहेगा क्या?
चालू रहेगा, कल कल भी चालू रहेगा, परवा भी चालू रहेगा।
कल चालू है, कल और पच्चीस का परवा
रॉकेट परवा परवा।
राकेट कब छूटने वाला तुम्हारा? परवा को छूटने वाले क्या उसके आणि चालू कब होगा बाद में?
गुरुवार से रॉकेट छूटेगा। चालू दो तारीख का लोडिंग है, तो मान के चलो यहाँ से जो है तीस तारीख को चालू रहेगा।
अबे मतलब पच्चीस पाँच दिन बंद रहेगा,
हाँ, चार दिन पाँच दिन बंद।
हाँ, पाँच दिन, चार चार दिन तो बंद है, तीन दिन भी हो सकता, तीन चार दिन बंद है।
चार दिन बंद रहेगा, पच्चीस छब्बीस सत्तावीस.
हाँ,
ठीक है, ओके. बाद में क्या बढ़ेगा का मार्केट थोड़ा?
हाँ बढ़ेगा, अच्छा रहेगा, रिजल्ट अच्छा रहेगा।
बढ़ेगा, अच्छा रहेगा।
ओके, चालेल, धन्यवाद. खडक सुक्यानं याला काय दिलं मोठ्याला?
चारशे अकरा.
गोवा एक्सपोर्टला, गुवाहाटीला एक्सपोर्टला.
एक्सपोर्टला.
आणि याला मीडियमला?
मॅडम तर नाही झाला अजून.
ठीक आहे, एक्सपोर्ट आहे चारशे अकरापर्यंत दिलाय. मग तिकडे जाऊन आता तीस चाळीस पन्नासपर्यंत कमीच आहे. बरं,
बक्कल माल सही है क्या?
हे पन्नास हे वीस.
क्या मांगते हो?
बोलो ना.
बोलो. तुमचा माल काय, मैं क्या बोलू?
आम्ही चारशे रुपये सांगितले.
हम तीन सौ रुपये सांगितले. चला, पलटी होने का.
योग्य केला.
कुठला माल दादा आपला? मातेरवाडी, आर्यमान. ठीक. याच्या आधी काय मागितलं? अजून नाही मागितलं आतापर्यंत. इतक्यात आली का? बर.
देख लिया बता दीजिए.
कितना बताए सेट?
तीन सौ
खाली तीन सौ.
नेट खाली पर्ची पक्की, कुछ कम नहीं.
पक्के पक्की पर्ची तीन सौ रुपये.
पक्की पर्ची.
हाँ, कोई कमती बत्ती नहीं.
नाही, त्यांची आहे पक्की पर्ची, पण तुमचं काय आहे ते अजून पाहिलं नाही मी.
<laughs> अंदाज नाही घेतला का?
नाही नाही, त्यांचं आहे, त्यांना त्यांना त्यांचं आहे ना.
ते इथं जे बोलतील ना ते तिथं जाऊन क्लिअर राहत. दहा रुपये नाही, दहा पैसे कमी नाही.
तो उनको
यांच्या यांच्या खळ्यावर एक रुपया सुद्धा कमी होत नाही.
जो भाव ठरला तोच.
जो भाव ठरन तोच भाव खाली होती गाडी.
किसी गाड़ी में कम नहीं करते हैं यहाँ जो बोल.
हा ना.
मैं पता नहीं मैं पता नहीं क्या लिखना है.
तीनशे एक्क्याण्णव रुपये.
भाव नहीं है, भाव भाव तीन सौ ही.
तुमची किती अपेक्षा आहे तीनशे एक्क्याण्णव पर्यंत? तुम्ही तीनशे रुपये लावले.
तीन सौ गाड़ी भेजी है, जाना तुम भी जाओ, वहाँ देख लेना, वहाँ गाड़ी खड़ी है. माल भी देख लेना, अगर इससे माल नीचे हो तो तुम्हारे पचास रुपये ज़्यादा.
हो, बडी पिकअप थोडी काय गई क्या?
नमस्कार माऊली, काय भाव मागितले?
नमस्कार. अजून मागितलंच नाही ना.
इतक्यात आले का?
झाली. हा, हलकट बांधारा.
ठीक आहे. कुठले आपण? पालखेड बंधारा. ठीक आहे. आणि मीडियम झाले का मला आपले?
हा, मीडियम माल.
व्हरायटी कोणती करेल होती यावर्षी?
अरे मान.
अरे मान. ठीक. काल परवाचा काय भाव दिला?
काल परवा परवा बऱ्यापैकी होता, पण काल अं, दोन एक वाजूच तर होता बरा, नंतर एकदम अं, दोनशे अडीचशे वर आला.
ठीक आहे, ठीक आहे, चालतंय. ओके.
अ, जवळके.
गाव कोणतं आपलं? जवळके.
जवळके नाही हो, येवला जवळ.
जवळके इथलं एवढं तिकडे काय भाव मागितला आता मीडियमला?
आत्ता आहे ना तो, आता आला एक एकतीस मागितला होता.
एकशे एकशे एकतीस रुपये.
एकशे.
शेवट आहे का म्हणजे आता प्लॉट
हा, नाही आहे अजून चार पाच कुठे आहे.
कुठे होतील भाऊ अजून?
पहिला आम्ही अं, दोनशे एकतीसने दिला होता. पण त्याला ते काल अं, जास्त गाड्या घेतल्या त्याला कमी भावात.
हां हां
तिने लगेच आमचा माल लगेच भरून दिला, जाऊ द्या म्हणते.
काल का?
हा, परत दिला तर.
काल भरून दिला परत? मग दोनशे एकतीसने खाली करून परत भरून दिला.
हा,
मग तुम्ही कसं काय घेतलं? पावती बनवलं असेल ना तुमची?
पावती बनवेल ना त्याने, खाली करता करता त्याला चार पाच गाड्या भेटल्या.
हा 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 खाली करता करता.
हा, त्याला माल भेटल्यामुळं काही भावात मग आम्हाला म्हणून तुम्ही जा निघून.
ठीक आहे, खाली करता. हां हा ना,
म्हणलं अरे बाबा कमी कर काही नाही जमणार, नाही चालणार नाही तुमचा मालच चालणार नाही, तुम्ही येशील घेऊन जा.
हा का, ठीक आहे. प्लॉट आता तिकडे नवीन परत काय चालू लागवडी?
हा आहे लय नवीन आहे म्हणजे एवढं नाही, पण अजून पंधरा दिवसांनी चालू होतं.
नवीन लागवडी चालू होतील का? ठीक.
त्यांच्या
कुठले दादा?
गोट
जळगाव.
कॅरेट किती?
कॅरेट शंभर.
दोनशे एक्कावन्न मीडियम.
त्याच्यात खाली होईल कॅरेटमध्ये. माझ्याकडे कमी होत नाही, डायरेक्ट खाली होतं, पटकन जाईल, होणार नाही. याच्यामध्ये खाली होईल.
ऐंशी.
ते जाय चालतं जाय, थांबून घे. पावती खिशातच ठेव, खाली होईल, शंभर टक्के खाली होईल.
मग ऐंशी द्या जाऊ द्या.
याच्यात याच्यावर एक रुपया सुद्धा, एक सर सुद्धा होणार नाही त्याच्यामध्ये.
फक्त बास करा वेळ ना. चुकीचं नाही लावेल त्याने, किशोरने जाय. तू थांब रे. त्याला तुम्ही कधी पण माझी
माल बघा ना तुम्ही, तिरंगा माल आहे ना.
अहो हाय, पण मग आता मग
मीडियम प्लॉट आवरून झाले काका तिकडं?
हा प्लॉटावर चालेल.
शेवटलाच भाऊ आता जवळपास. न नंतर लागवडी परत काही चालू होणार आहे आता.
नाही काही.
तुमचे आहे का? ठीक आहे. याला काय भाव मागितला आज?
याला दोनशे रुपये होत मागा ते.
दोनशे रुपयेपर्यंत मीडियमला मागितलं.
मॅडम
ठीक आहे. तुमची किती अपेक्षा आहे आज?
त्यांचे अडीचशे रुपये गेलं पाच.
परवा काय भाव दिला होता त्याच्या आधी?
परवा दिवशी तीनशे एक रुपये गेलं.
तीनशे एक रुपये. हाच माल होता ना?
हो, हाच मग.
बोला ना तुम्ही.
लावा साडेतीनशे रुपये.
साठ झाली ना पक्की?
साडेतीन सौ रुपये देने का देने का.
तुम्हारा क्या चालू है?
लोकल दो सौ रुपये लोकल.
सही बात है.
इकडे घ्या ना तुम्ही.
दोनशे रुपये लोकल.
अभी आज गाड़ी ना सब रास्ते बंद हो गए.
क्या हो गया?
बीस किलोमीटर मुकाबला करके ऐसा आए हम.
हाँ.
हाँ, फिर तुम सोचो लेने का ना का नहीं लेने का ऐसा है.
बारिश.
बारिश बहुत चालू है उधर.
काय परिस्थिती वाटते आजची, काय म्हणणे?
लय अवघड आहे. गोंदेगावचे आम्ही, विंचूर गोंदेगाव, तिथून आलो आम्ही चांदवड.
हां.
छोटी गाडी.
बरोबर.
पण लासलगावच्या पुढे निघालो.
हां.
लासलगावच्या मंडीमध्ये कोणीच विचारत नव्हतं. का का माहिती का त्यांना माहिती इथून पुढं गाड्या जाणार नाही. आम्ही युटर्न घेऊन आलो.
हा.
कशासाठी? दोन चार रुपये भेटले.
म्हणजे पुलावरती पाणी आहे का पावसात?
नाही, रेल्वेचे पूल साडे बंद झाले.
हा का?
खालून आहे का?
हां हां.
बंद झाले. आम्ही इकडून आलो चांदवड आणि
ठीक, बोला शेट काय?
किती जाळ्या?
साठ आहे पक्क्या, एकच वक्कल आहे, एक वक्कल.
लोकल.
लोकल आहे, लोकल.
बोलो भाव.
एक्सपोर्ट काय का?
साडेतीनशे रुपये. माल तसा आहे, माल तसा आहे. मीडियम निघाल पण स्क्रॅच कोणता टिपका टाप काहीच नाही निघणार.
बोला ना तुम्ही आता. नाही ते जाऊ दे.
किती जाळ्या का?
साठ आहे, साठ.
Two fifty one local Punjab.
पंजाबला जेवढा पाऊस झाला का आता पंजाबला काय जाईल आता? पंजाबला गाई मरून गेल्या, म्हशी मरून गेल्या, चाळीस रुपये
काय टेन्शन नाही आता. आपण मारायचं पण आपण नाही मारायचं, आपण मारायचं.
झाले सुरळीत आता का? मंडी काय परिस्थिती आहे आजची?
आपले लोकलचं हे रेट, बाकीचं चांगले माल चांगले जाणार. आपले काय खराब नाही, आपले पण चांगलेच आहे.
मीडियम.
हो.
बोला काय लावू?
बोला.
बोला.
लावा ना.
सांगा ना तुम्ही.
पहिल्याच दिवस.
तुम्ही सांगा ना काय लावायचं. बोला बोला, एक शब्द लोकल सांगा. एक्सपोर्ट वाले तीनशे देऊ राहिले, आम्ही काय द्यायचं सांगा तुम्ही.
त्याने सांगितलं, तुम्ही दिले का?
तीनशे एक रुपये. एक्सपोर्ट वाले काय देऊ राहिले पहा ना, तीनशेच रुपये देऊ राहिले एक्सपोर्ट.
आलो इतक्यात.
सांगा, एक्सपोर्ट वाले तीनशे भाव द्या.
तुम्ही यावर्षी दहा पहिल्या दिवसा पहिलाच खुडा
तीनशे अकरा रुपये दिले पहा. देऊ देऊ का तीनशे अकरा रुपये?
ना
हा दिलाय का?
मालाच्या हिशोबाने.
मालाच्या हिशोबानेच लावले तीनशे अकरा रुपये. देऊ का? अहो एक्सपोर्ट वाले तीनशे रुपयाचे भाव दे यायला विचारा ना का हो किरण भाऊ आहे का नाही? तीनशे अकरा तीनशे रुपये लोकल आहे आमचं गुजरात पडते. तीनशे अकरा रुपये जा.
हो, साडेतीनशे लावा.
हा साडेतीनशे एक्सपोर्ट वाले लावून नाही राहिले, लावा आम्ही लोकल.
माल नवीन आहे, <laughs> नवीन माल आहे.
नवीन माल आहे, आता चालू झाला तो, पहिलाच तोडा आहे चालू.
तुमचं लोकलचं आहे की एवढं मार्केट पुढे?
आमचं काम बंद आहे म्हणून तो आज सांगू.
का बरं बंद राहिले? का बरं बंद झालं? मला सांगा. मार्केट डाऊन झालं म्हणून बंद राहिलं ना. एक क्लास लावला होता. आमचं काय आता कमी म्हणून लावून राहिलं गाडीला. एक्सपोर्टवाले तीनशे रुपये घेऊन राहिले तुम्हाला.
काय परिस्थिती वाटते आजची मंडी परिस्थिती कसं काय?
डाऊन डाऊन राहिले.
बांगला चालू आहे ना?
बंद आहे आज.
बंद झालं का? पण मग देऊ राहील काही पावत्या चालू आहे अजून?
एक अर्धे रॉकेट.
हा ना. इथून पुढे काय परिस्थिती राहील? बांगला किती तारखे
वाढेल मार्केट शंभर टक्के. पाणी पाऊस अवघड आहे.
हा ना.
शंभर.
किती दिवस बांगला बंद राहील आता एक्सपोर्टचं?
नाही, एक दोन दिवस, एखादा दिवस फक्त.
एक ते दोन दिवस, लयत लय तीन दिवसापर्यंत सांगितलं.
दोन दिवस राहील शक्यतो.
हा ना. त्याच्यानंतर काय वाटते मंडी परिस्थिती?
मार्केट वाढत.
सुधारायला पाहिजे मग.
शेतकरी ब- राजा आहे तो, पैसे शंभर टक्के.
हा ना, व्हायलाच पाहिजे.
शेतकऱ्याला पैसे झाले तर व्यापाऱ्याला भेटते.
आता आमच्या गावचा माल चालू झाला पाच
हा, ते-
हा, त्याच्यामुळे ते जे येईलच आता.
त्याच्यामुळेच मार्केट डाऊन झालं बरं का. पाच वेळा चालू झालं ना तर मार्केट डाऊन झालं.
क्वालिटी देसी.
देसी देसी.
काय मागितलं देसीला?
नाही, आपण नाही घेतलं देशी.
देसीवाले आलेच नाही अजून. चाचा, काय चलेगा देसी?
चारशे एक्क्याण्णव. इक्यासी इक्यासी
नाही चाचा. सुपर शाहू आहे, नवीन चालू झालाय ना? परवा काय भाव दिला दादा?
सहाशे एकावन्न.
सहाशे एकावन्न रुपये. दोनशे ते अडीचशे लोकलला ना? कुठले? चिखल आंब्याचे. ठीक, दोनशे अडीचशे पर्यंत मागितले. भाऊ, काय चालेल तुम्हाला?
तीन रुपयापर्यंत घेऊ.
गुवाहाटी चालू आहे का आपलं? गुजरातचे.
बोला भाऊ, तीन रुपये लावू का? तीन रुपये, तीनशे एक लोकल मध्ये. बोला. हा बाबा.
कुठले गाव? बोपेगाव.
गावचे काय कावळे? हा पगार. बोला दादा. साडेतीनशेच माल नाही ना हो.
संपूर्ण काढी काढू.
नाही नाही एकवीस रुपये लावून दे, एकवीस रुपये लावून देतो ना. हा?
तसले तसेच निघते.
ए कुठे दादा, इकडे या. जा पटकन गेटच्या समोर वा.
लोकलला आहे का नाही?
लोकलला, लोकलला जा.
तीनशे एकतीस रुपये लोकल. हे बाई, हे पाहून घे.
ते नाही चालणार.
चार पट्ट्या झाल्या, चार नाही पाच पट्ट्या होत्या, सहा पट्ट्या होत्या, दहा पट्ट्या होत्या. झालं का तुमचं? खाली करा. हे इकडे जास्त वाढव.
लगेच
लगेच एकाहत्तर जा.
गुवाहाटी का लोकल? गुवाहाटी का लोकल?
आपलं लोकल काम आहे.
लोकल.
एक्सपोर्ट नाही.
नवीन माल आहे ना?
हा?
नवीन.
नवीन माल आहे.
हे व्यापारी, हे शेतकरी.
माहिती आहे. कुठले?
गेल्यावर पन्नास कमी
हा.
कुठे जा, लोकल जा, ओपनिंग मध्ये जा, नाही तर याच्यात जा.
जा.
Super quality.
लवकर जा, साडेतीनशे रुपये जा.
तर मित्रांनो, सन दुपारची मंडी परिस्थिती बघितली आपण. साडेतीन वाजले. दुपारची मंडी परिस्थिती आपण बघितली. अडीचशे रुपयापासून तर साडेतीनशे रुपयेपर्यंतची मंडी परिस्थिती आपल्याला आज बघायला मिळाली मित्रांनो. साडेतीनशे रुपयाच्या बांगलाच्या एक्सपोर्टच्या पावत्या आहे मित्रांनो आणि बांगलाची माहिती आपल्याला भेटली आहे, तुम्ही बघितलीच असेल. तर अशा प्रकारची मंडी परिस्थिती सरासरी चालू आहे. तुमच्याकडील टोमॅटोचे बाजारभाव काय परिस्थिती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. दुपारच्या तुलनेत आज दोन लाईनीची आवक आता सध्याला झाली. धन्यवाद.